नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील अठ्ठावीस राज्यांची नावे लक्षात ठेवूया पूर्ण ट्रिकद्वारे. तर सुरुवात करूया व्हिडिओला. आता या ठिकाणी मी अठ्ठावीस पर्यंत राज्य दिलेले आहेत. आता सध्या भारतामध्ये अठ्ठावीस राज्य व आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. आता या ठिकाणी मी अठ्ठावीस राज्य दिलेली आहेत, ते क्रमशीर आहेत आणि त्याच्यानुसार या ट्रिक लागू होतात. या ठिकाणी एक ट्रिक आणि दोन ट्रिक, दोन ट्रिकद्वारे या ठिकाणी अठ्ठावीस राज्य आपण पाहणार आहोत. तर आता त्याच्या पहिल्यांदा आता काय करायचे आपल्याला, या अठ्ठावीस राज्यांची नावं जाणून घेऊया आपण. राजस्थान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, मणिपूर, मिझोराम, नागालँड, केरळ, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, आंध्र प्रदेश, आसाम, ओरिसा, झारखंड, सिक्कीम, गोवा, गुजरात, पंजाब, मेघालय, हरियाणा, अरुणाचल प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, छत्तीसगड, त्रिपुरा, बिहार, हिमाचल प्रदेश आणि तेलंगणा अशी अठ्ठावीस राज्य आपण आता पाहिली. आता त्याच्यानुसार आपण ट्रिक तयार केलेली आहे. ट्रिक पाहूया. राम मीना के ताऊ आओ झासी, राम मीना के ताऊ आओ झासी अशी ट्रिक आहे. राम, रा साठी राजस्थान, म साठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, मणिपूर, मी साठी मिझोराम, ना साठी नागालँड, के साठी केरळ, ता साठी तामिळनाडू. आता ता उ, उ साठी उत्तर प्रदेश आणि उत्तरांचल, आ साठी बघा आंध्र प्रदेश आणि आसाम, ओ साठी ओरिसा, झा साठी झारखंड आणि सी साठी सिक्कीम. अशा पहिल्या ह्या वाक्यामधून आपल्याला एकूण पंधरा राज्य भेटलेली आहेत. म्हणजे हे पहिले वाक्य लक्षात ठेवले की पंधरा राज्य आपल्याला आहेत ते समजतं या ठिकाणी. राम मीना के ताऊ आओ झाशी आपल्या सहज लक्षात राहू शकते ही ट्रिक. आता खालची बघा ट्रिक. गोवा ग्रुप में हमेशा अकबर छत्री भीड़, गोवा ग्रुप में हमेशा अकबर छत्री भीड़. आता गोवासाठी गोवा राज्य, ग्रुपसाठी गुजरात, प साठी पंजाब, मे साठी मेघालय, ह साठी हरियाणा, अ साठी अरुणाचल प्रदेश, क साठी कर्नाटक, ब साठी पश्चिम बंगाल, छ साठी छत्तीसगड, त्रि साठी त्रिपुरा, आता बी साठी बिहार, ही साठी हिमाचल प्रदेश आणि त साठी तेलंगणा. अशा वरच्या ट्रिक मध्ये पंधरा राज्य दिलेली आहेत आणि खालच्या ट्रिक मध्ये तेरा राज्य दिलेली आहेत. एकूण अठ्ठावीस राज्य आहेत. आता या दोन्ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवताय चांगल्यापैकी तर तुम्हाला कुठेही समजा प्रश्न आला, विचारला गेला तर तुम्हाला सहज लक्षात एखादं राज्य, सगळीच राज्य लक्षात राहू शकतात. भारतातली जे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस राज्य तुम्हाला लक्षात राहू शकतात. तर बघा, आज आपण भारतातील अठ्ठावीस राज्यांची नावं चांगल्यापैकी ट्रिकने पाहिली. जर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून जर बघितला असेल शेवटपर्यंत तर नक्की तुम्हाला याचा फायदा होऊन जाईल. जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.